श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आचार्य ज्योतिष मध्ये आपले स्वागत आहे. ग्रहमालेत आपण राहू या पापग्रहाबद्दल माहिती घेतली. आता आपण दुसरा छेदन बिंदू केतू बद्दल बघूया. चंद्र परिभ्रमण मार्गातील दोन छेदन बिंदूंपैकी एक राहू आणि दुसरा केतू असेच खगोलशास्त्रात संबोधले जाते. ज्योतिषशास्त्राप्रमाणे पापग्रह केतू मानवी शरीरातील अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करतो. तो भावनिक भौतिकीकरणाच्या शुद्धीकरणाच्या आध्यात्मिक प्रक्रियेचे प्रतीक आहे. एखाद्या व्यक्तीला अध्यात्माकडे वळवण्यासाठी तो त्याचे भौतिक नुकसान देखील करू शकतो. केतू जातकाला चांगले आरोग्य, ऐश्वर्य आणि पशुसंपत्ती प्रदान करतो. बुद्धिमत्ता, ज्ञान, अचूक अंतर्दृष्टी, उत्तम तार्किक क्षमता देतो. पण अशुभ केतू मात्र अलिप्तता, अंतर्मुखता, विक्षिप्तपणा, तर्कटपणा आणि कमकुवत मानसिक क्षमतांचा कारक होतो. जातकाला हाडांशी संबंधित आजार, पाय दुखणे, मज्जातंतू कमजोर होणे, लघवीचे आजार होतात. तसेच सांधेदुखी, मधुमेह, कान, हर्निया आणि जननेंद्रियाशी संबंधित असे अचानक आजार उद्भवतात. शुभम भवतु.